ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग दुसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे चौऱ्याहत्तर या शीर्षकाच्या लेखाचा भाग पहिला. सुषमाताई म्हणतात, यावेळी जवळजवळ दोन महिन्यांनी डोकेदुखी आली. खूप त्रास झाला. डोकं दुखत असताना उजव्या डोळ्याच्या मागे त्या भागामध्ये जे खरवडणं आतून चालू होतं त्याच्या वेदना होत होत्या. डोक्यातील खळबळ तशीच जोरानं चालू होती. त्यात डोकेदुखी. विशेषतः सकाळी ध्यानाची वेळ सव्वा सात ते सव्वा आठ या वेळात खूपच त्रास झाला. क्लोरोफॉर्म देऊन भूल द्यावी तसं सारं शरीर बधीर होत गेलं, पण शुद्ध जात नव्हती. उजव्या कुशीवर झोपून होते. ध्यानासारखी अवस्था, मस्तकात पोकळी, देहाचं भान सुटलेलं, पण वरती डोक्यात वेदना, असं काहीतरी चमत्कारिक वर्णन न करता येण्याजोगं होतं. बिहावेना, भिवू नये असं ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलंय म्हणून मी भीत नव्हते, पण एकंदर असह्य होतं एवढं खरं. उशिरा आंघोळीला उठले. त्यावेळी अण्णासाहेबांनी आपणहून विचारलं की बाळासाहेबांकडून प्रसाद घेऊन येऊ का? मला आश्चर्य वाटलं, पण त्यांनी पायी जाऊन चटकन प्रसाद आणला. नेहमीच्या पद्धतीनुसार त्या दिवशी दुपारी म्हणजे एकतीस तारखेला अठ्ठेचाळीस तासांनी डोकं दुखणं थांबणार होतंच, तसंच ते थांबलं. स्वामींच्या प्रसादामुळे कदाचित शक्तीची खळबळ थोडी मंदावली असेल. वस्तुतः कोणत्याही शारीरिक व्याधीसाठी संतांना त्रास द्यायचा नसतो, तो आपला भोग आपणच भोगायचा असतो. तरी पण एक श्रद्धा म्हणून, वेदना कमी व्हाव्यात म्हणून प्रसाद आणला. संध्याकाळी त्रास थांबला, पण खूप थकवा होता म्हणून दवाखान्यात गेले नाही. साडेसात वाजता बाळासाहेबांना फोन केला. फोनवर दुसरं कोणी होतं. दादा आहेत का? कोण, बाळासाहेब ना? देतो हं. हॅलो, कोण? मी वाटवे बोलतेय. मी उत्तरले. सुषमाताई, कसं आहे आता, बरं वाटतंय ना? बाळासाहेब म्हणाले. हो, आता त्रास कमी आहे. वास्तविक यासाठी आपल्याला त्रास द्यायचा नाही. वा, असं कसं, तो तुमचा हक्कच आहे. आणि त्रास मला कसला, सोसताय तुम्ही.
ते खरं, पण अण्णा आपणहून प्रसाद आणतो म्हणाले. मी म्हटलं. त्यावर बाळासाहेब म्हणतात, आता काही नको, सर्व काही ठीक होईल. मी दोन दिवसांनी सकाळी साडेदहाला जाऊन दुकानात पोहोचले. या, मला वाटलंच होतं तुम्ही येणार म्हणून, बाळासाहेब म्हणाले. खरं? काय हो, तुम्हाला असं जाणवतं का कुणी आठवण काढली तर? मी विचारलं. हो तर, म्हणूनच सांगतो, तुम्ही आजच आणि आत्ताच सकाळी येणार हे मला माहीत होतं. मी साडेनऊ दहाला वाट पाहत होतो. तुम्हाला थोडा उशीर झाला. म्हणजे दोन्ही बाजूने संवेदना होते असं दिसतं. सुषमाताई म्हणतात, गेला जवळजवळ महिनाभर अंतर्शक्ती जागृतीमुळे देहात प्रचंड खळबळ माजून राहिली. एका जागी स्वस्थ बसलं की अंतर्गत हालचाल जोरात सुरू होते. आता ही हालचाल मस्तकापुरती मर्यादित झाली आहे. ती मात्र सतत चोवीसही तास चालू राहते. काही वेळेला झोप लागताना झोपेतून अर्धवट जाग आली तरी क्षणभर मस्तकाकाशात टाळू ते ब्रह्मरंध्रापर्यंत एक पोकळी जाणवते, भाकरी फुगावी तसं. आजची अवस्था एकांतात बसल्यावर वाचताना डोक्यावर बाहेरच्या बाजूस वरून एक स्पर्शाची जाणीव सारखी आहे. हलतीये. कपाळावर कुंकवाच्या जागी बाहेरून सतत हलत्या मोरपिसासारखा स्पर्श होतोय. जीभ आत ओढली जाऊन तोंड उघडणं, बोलणं कठीण जातंय. दातखिळी बसल्यासारखं तोंड मिटून राहतं. डोळ्यांच्या कोपऱ्यातून चेहऱ्याच्या पुढच्या स्नायूंची सतत हालचाल होऊन चेहऱ्याचं रंगरूप पालटतं. डोळ्यांची चमक, जिवंतपणा जाऊन बेशुद्धावस्थेत दिसावे तसे डोळे दिसतात. आरशात मुद्दाम पाहिल्यास हा फरक जाणवतो. समोर बसलेल्या जाणकार व्यक्तीला ते जाणवतं. अशा वेळी मोठ्या प्रयासानं स्वतःला सावरावं लागतं. कुणाशी बोलत राहिलं तर ही अवस्था थोडी कमी होते. चेहरा नेहमीसारखा होतो. हल्ली हृदयाचे ठोके जाणवत नाहीत, ठोके चुकत नाहीत, श्वसनाला अडथळा नाही. मधूनच काही क्षण समचित्तावस्थेत जातात, पण बराच वेळ या अवस्थेत बसावं एवढा वेळ ध्यानाला मिळत नाही. अनेकदा बाह्यातकारी डोळे उघडे ठेवून आणि अंतर्यामी चाललेल्या खळबळीचा अनुभव घेत घेतच वावरावं लागतं.
आज पहाटे चार ते पाच ध्यान करून नंतरचा वेळ साडेसात ते सव्वा आठ कामासाठी वापरावा असा विचार होता, पण जमलं नाही. सात ते सव्वा सात झाले की कुंडलिनीची जागृती जाणवते. खालून वर भार, दाब येऊ लागतो. छाती भरून येऊ लागते. मोकळ्या श्वसनाला त्रास होतो. त्यामुळे भांडी घासणे, विशेषतः कपडे धुणे कठीण होतं. शेवटी अशा वेळी ध्यानाला बसावंच लागतं. ध्यानातून लवकर उठल्यास काही काळपर्यंत देह काम करीत राहतो, पण जीभ ओढलेली, बोलणं कठीण, डोकं भरून राहिलेलं असं होतं. शारीरिक जादा श्रमाचं काम अशक्य होतं. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.